निसर्ग स्पर्श फाउंडेशन टीम मंगरूळपीर शाखा कोल्हारच्या सदस्यांनी दिले अजगराला जीवदान. तीस सप्टेंबर रोजी कोल्हार येथील परेश गावंडे हे शेतामध्ये त्यांची बैलजोडी घेऊन जात असताना त्यांना सकाळी दहा वाजता भला मोठा साप दिसून आला. त्यानंतर त्यांनी ताबडतोब निसर्ग स्पर्श फाउंडेशन मंगरूळपीर टीमचे सदस्य तथा वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन टीमचे अध्यक्ष श्रीकांत डापसे यांना कॉल केला आणि सापाबद्दल माहिती दिली. माहिती प्राप्त होताच तातडीने सर्पमित्र श्रीकांत डापसे, सर्पमित्र अतुल डापसे, विष्णू गावंडे यांनी घटनास्थळ गाठला आणि त्यांना अजगर बिनविषारी इंडियन रॉक पायथॉन आढळून आला. लगेच सर्पमित्रांनी त्या पाच फूट अंदाजे पंधरा किलो अजगराला यशस्वीरित्या पकडले आणि नंतर आर एफ ओ जन्मय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच निसर्ग स्पर्श फाउंडेशन मंगरूळपीर.